देशसेवेबरोबरच भविष्याची हमी देणारी योजना म्हणजेच अग्निवीर योजना असल्याचं प्रतिपादन भारतीय वायुसेनेचे निवृत्त एअर व्हॉईस मार्शल नितीन वैद्य यांनी केलंय. तळेगाव ढमढेरे येथील शिक्षण प्रसारक मंडळाच्या साहेबराव शंकरराव ढमढेरे महाविद्यालयात सांस्कृतिक विभागाच्या वतीनं आयोजित केलेल्या भारतीय संरक्षण दलातील करिअर संधी या विषयावर आयोजित विशेष व्याख्यानात निवृत्त व्हाईस मार्शल श्री वैद्य बोलत होते. शिक्षण प्रसारक मंडळ आणि विद्या सहकारी बँकेचे विद्यमान संचालक महेश बापू ढमढेरे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. प्राचार्य डॉक्टर अर्जुन मुसमाडे, उपप्राचार्य डॉक्टर पराग चौधरी, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर प्रमोद पाटील आदी याप्रसंगी उपस्थित होते. एअर मार्शल वैद्य पुढे म्हणाले की युवा शक्ती हे आपल्या देशाचं बलस्थान आहे. संरक्षण सिद्धता आणि व्यावसायिक दृष्टिकोन ही आपल्या देशाची आवश्यकता आहे. या परिस्थितीत तरुणांची कणखर मानसिकता आणि देशाप्रती असलेला आदर हेच आजच्या हिंदुस्थानाची गरज असल्याचं वैद्य म्हणाले. भारतीय संरक्षण दलानं अंमलात आणलेल्या अग्निवीर योजनेत वयवर्ष 17 ते 21 वयोगटातील जास्तीत जास्त तरुणांनी सहभागी होऊन देशसेवा करावी, असं आवाहन त्यांनी केलं आहे.